हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं कुक विथ शारदा बडे या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुमच्यासुद्धा कुरडया बनवून झालेल्या असतील तर आजची रेसिपी तुमच्यासाठी. ह्या कुरडया गव्हाचा चीक काढून त्यापासून बनवल्या जातात. त्याचबरोबर शिल्लक राहिलेला जो कोंडा असतो त्यापासून आज आपण पौष्टिक आणि चवदार असे मुटके बनवणार आहोत. त्याकरता येथे मी एक वाटी कोंडा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक वाटी ज्वारीचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ आणि एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. येथे ओवा, जिरं, लसूण आणि मिरची याचा ठेचा घेतलेला आहे. अंदाजे चार पाच टेबलस्पून इतकी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. एक मीडियम साईज कांदा आणि कोथिंबीर चॉप करून घेतलेली आहे. एका मोठ्या ताटामध्ये घेतलेले गव्हाचे, ज्वारीचे आणि बेसन पीठ घालून घेऊया. येथे भिजवून घेतलेली डाळ आणि कांदा घालून घेऊया. ठेचा बनवताना ओवा आवर्जून वापरावा, जेणेकरून मुटके बाधत नाहीत. तर येथे ठेचा ॲड करून घेऊया. त्याचबरोबर बारीक कापलेली कोथिंबीर देखील ॲड करून घेऊया. दोन टेबलस्पून गोड तेल आणि पाऊण टीस्पून हळद घालून घेऊया. चवीनुसार मीठ ॲड करूया. घेतलेले इंग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा इंग्रेडियंट्स ॲड करायचा आहे आणि तो आहे गव्हाचा कोंडा. तर येथे घेतलेला गव्हाचा कोंडा देखील ॲड करून घेऊया. कोंडा घातला की हा पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पीठ मळण्यासाठी पाणी किती लागेल याचा अंदाज येईल. कोंडा पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा एक गोळा बनवून घेऊया. येथे आपला डो रेडी आहे. त्यावर पुन्हा दोन टेबलस्पून तेल घालून पीठ मऊ करून घेऊया. पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हा डो हवा आहे आणि अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये हा डो बनलेला आहे. चार पाच मिनिटे पीठ रेस्ट व्हायला ठेवूया आणि येथे पाहू शकता आपलं पीठ छान मुरलेलं आहे. मुटके व्यवस्थित व्हावेत आणि हाताला चिटकू नयेत यासाठी हाताला तेल लावून घेऊया. साधारणतः पुरी बनवण्यासाठी जेवढा आपण उंडा घेतो तेवढा आपल्याला इथे पिठाचा गोळा घ्यायचा आहे.
गोळामध्ये प्रेस करून घेऊया आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मुठीचा आकार येण्यासाठी मुठीमध्ये प्रेस करून घेऊया. आणि येथे पाहू शकता मुठीची प्रिंट आपल्या मुटक्यावर छापलेली आहे आणि मीडियम साईजचा आपला मुटका येथे रेडी आहे. हा जो याचा आकार आहे किंवा बनवण्याची जी पद्धत आहे यामुळेच कदाचित याला हे नाव दिलेलं असावं. सेम पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाचे देखील मुटके बनवून घेऊया. या पिठाचे साधारणतः पंचवीस ते तीस इतके मुटके तयार झालेले आहेत. तर येथे आपली पहिली बॅच रेडी आहे. स्टीम करून घेऊया. मुटके उकडवण्याकरता येथे मी पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यावर चाळण ठेवलेली आहे. तिला तेलाचा हात लावून घेतलेला आहे आणि पहिली मुटक्यांची बॅच यामध्ये शिफ्ट करून घेऊया. झाकण ठेवून दहा पंधरा मिनिटे मुटके वाफवून घेऊया. पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि मुटक्यांचा रंग पाहू शकता. यावरून सुद्धा मुटके आपले उकडलेले आहेत हे आपल्या लक्षात येईल किंवा अशा प्रकारे नाईफने देखील चेक करू शकता. जर क्लीन नाईफ आली तर आपले मुटके उकडलेले आहेत. तर चला मग सर्व मुटके काढून घेऊया. गरमागरम पौष्टिक चवदार आणि चविष्ट असे मुटके रेडी आहेत. सर्व करूया. जर तुम्हाला ही पारंपरिक मुटक्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा.